नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेत बेकायदेशीर प्राध्यापक भरती, शिक्षणमंत्री, संचालक, आयुक्ताकडून चौकशी करण्याची मागणी. संस्थेचे माजी अध्यक्ष तथा पॅट्रॉन मेंबर शिवशंकर बिडवे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. लातूर येथील महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या विद्यालयात व महाविद्यालयात तथाकथित कार्यकारिणीने शिक्षणाधिकारी आणि शिक्षण उपसंचालकांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे शिक्षक प्राध्यापक भरती केली आहे. मुळात या कार्यकारिणीला धर्मदाय आयुक्तांनी शर्ती अटीवर अधिकार दिलेले असताना त्यांच्याकडून मनमानी पद्धतीने आणि नियमबाह्य कामे केली जात आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केले जात असल्याने सदर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिक्षण मंत्री व आयुक्तांकडे करण्यात आल्याची माहिती संस्थेचे माजी अध्यक्ष शिवशंकर मल्लिकार्जुन बिडवे यांनी लातूरात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आज केली. यावेळी माजी सचिव मन्मथाप्पा लोखंडे, माजी कार्यकारिणी सदस्य श्रीकांत उडगे, माजी कार्यकारिणी सदस्य अशोक उपासे, विद्यमान कार्यकारिणी सदस्य डॉक्टर महेश हलगे, ॲडव्होकेट धनंजय मिटकरी, जगदीश बिडवे, बसवराज धरणे आदींची उपस्थिती होती. पत्रकारांशी संवाद साधताना बिडवे म्हणाले, विद्यमान उपाध्यक्षासह 5 संचालकांनी सदरील प्राध्यापक भरती ही अध्यक्ष सचिव मनमानी पद्धतीने करत असून ही भरती प्रक्रिया रद्द करण्यात यावी अशी मागणी कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांच्याकडे केली आहे. त्याचबरोबर बसवेश्वर महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक पदाच्या भरती प्रक्रियेत अनियमितता व नियमभंग झाल्याची तक्रारही विद्यापीठ अधिसभेच्या 12 सदस्यांनी कुलगुरू यांच्याकडे केली आहे. बिडवे म्हणाले, व्यवस्थापक मंडळाची अधिकृत कार्यकारिणी व परिशिष्ट 1ची प्रत असल्यानंतरच आणि विद्यापीठीय विभागीय सहसंचालक यांची मान्यता घेणे प्राध्यापक प्राचार्यपद भरती प्रक्रियेसाठी बंधनकारक आहे, परंतु या नियमाचे पालन केले गेले नाही. भरतीची जाहिरात देत असताना 2017ची विद्यार्थी संख्या गृहीत धरण्यात आली आहे, मात्र प्रत्यक्षात 2024-25 या वर्षात तितकी विद्यार्थी संख्या नव्हती, तरीही बोगस संख्या दाखवून नोकर भरती करण्यात आली आहे. त्याचबरोबर देशी केंद्र विद्यालयात ही शिक्षक भरती बेकायदेशीरपणे झाल्याचे त्यांनी सांगितले. महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या श्री देशी केंद्र विद्यालयात 2012मध्ये विनाअनुदानित तुकड्यांना मान्यता मिळाली होती. त्यानुसार संबंधित विभागाची मान्यता घेऊन 16 शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. मात्र या शाळेतील काही शिक्षक निवृत्त झाल्याने त्यांच्या जागेवर विनाअनुदानित तुकड्यावरील शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात विनाअनुदानित तुकड्यांना सरकारने 20% अनुदान दिले. त्या तुकड्यावर विद्यमान कार्यकारिणीने 16 शिक्षकांच्या नियुक्त्या बनावट कागदपत्रे आणि जाहिरात न देता केलेल्या असल्याचा आरोपही त्यांनी केला.
आणि चॅरिटीचं प्रोव्हिजनल आणि त्यांना मिळालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये चॅरिटीमध्ये कामकाज चालू असताना त्या तेवढ्या वेळामध्ये त्यांनी प्रचंड आर्थिक बाजू कशा पद्धतीने आपल्याला फायदा करून बेकायदेशीर कामं करून घेता येतं, त्यांनी गेल्या 1.5 वर्षात त्यांनी तो व्यवहार केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी चुकीची बेकायदेशीर कामं केलेले आहेत.
कोण त्यांनी कोण तुम्ही एवढी पत्रकार परिषद घेतले, तुम्ही कुणाचं नाव घेतलं नाही, काहीच नाही. आता पण पुढले तेच तेच म्हणत आहे. कोण आरोपी आहे ते कुठले?
आता तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे, आता इलेक्शनमध्ये निवडून आलेले मॅनेजमेंट सध्या त्यांचा अध्यक्ष म्हणून सांगवे साहेब आहेत आणि सेक्रेटरी म्हणून टाकेकर साहेब आहेत आणि त्यांचं 13 लोक इतर असे 15 लोकांचा बोर्ड आहे त्यांचा.
हो ना, मग कोण आहे ते? हां.
ह्या लोकांनी केलेले कामकाज चॅरिटी कमिशनने घालून दिलेले नियम आहेत, त्यांनी केलेले त्यांच्या मर्यादा ओढून का हे केलेलं आहे त्यांचं, आणि त्यांना तशा पद्धतीचं कुठलंही काम करण्याच्या संदर्भात चॅरिटीनी परमिशन दिलेलं नाही. पॉलिसी मॅटर ज्याला तुम्ही म्हणतो, त्या पॉलिसी मॅटरमध्ये त्यांनी पहिला मुद्दा उपस्थित केला की नोकर भरती, जे की 1%ही पॉलिसी मॅटरमध्ये त्यांना करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या पूर्तता करण्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्याची त्यांनी कुठलेही कागदपत्र केलेली नसताना सुद्धा सरकारी अधिकाऱ्याकडून त्यांनी NOC manage करून मिळवलेलं आहे. आणि ते मॅनेज केल्यामुळं त्यांची आणखी हिंमत वाढली आणि त्या गोष्टी त्यांनी पुढं त्यांनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये त्यांनी असलेल्या कर्मचारी जे 15-20 वर्षापासून काम करतात त्यांच्यावर अन्याय करून आर्थिक बाजू मांडून त्यांनी बाहेरचे अननोन माणसांशी व्यवहार करून त्यांनी त्या प्रक्रिया पूर्ण करण्याचा पाठपुरावा केला. आणि ते करत असताना आम्ही सर्व गव्हर्मेंट डिपार्टमेंटला पाठपुरावा करून त्यांना आज तारखेला त्यांचे पूर्ण इंटरव्ह्यू किंवा त्यांचे पूर्ण निर्णय युनिव्हर्सिटीने सुद्धा हँगिंग म्हणजे त्याला थांबवलेला आहे. कोर्टाकडून अद्याप कुठलाही म्हणजे निर्णय झालेला नाही आहे.